Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या विशेष प्रयत्नातून पंधरा लक्ष रुपये निधी मंजूर झालेल्या वरुड तालुका खटाव येथील तानाजीनगर साळुंखे वस्तीमधील रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन गावातील मान्यवरांच्या व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी माण खटाव विधानसभा भाजपा प्रमुख सोमनाथ भोसले, लालासाहेब माने, ईश्वर जगदाळे, बापूराव जगदाळे, बाळासाहेब जगदाळे, कुंडलिक झेरोबा साळुंखे, हनुमंत ज्योतिराम साळुंखे, आबा साळुंखे, दीपक साळुंखे, अमोल साळुंखे, संजय कदम, संभाजी चौगुले, दादा मोरे, सतीश मोरे, अतुल चव्हाण, आनंदा साळुंखे, हनुमंत विठोबा साळुंखे, आकाश डांगे, पोपट डांगे, तुकाराम बदने, सदाशिव माने, सुरेश वाघमारे, दादासाहेब सूर्यवंशी, राघोबा भुजबळ, ऋषिकेश माने, चैतन्य जोशी, सावता माळी, महेंद्र वाघमारे, अप्पा नामदेव साळुंखे, बापू साळुंखे, विक्रम जगदाळे, श्रीरंग साळुंखे, मुरलीधर साळुंखे, ज्योतिराम साळुंखे, विशेष सहकार्य सुरेश शेठ साळुंखे, अप्पा शेठ फडतरे, संभाजी शेठ जगदाळे व आदी मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.
या साळुंके वस्तीवरील जवळजवळ सातशे मीटर डांबरीकरणाचा शुभारंभ पार पडला. खरं तर आदरणीय जयकुमारजी गोरे यांचा कामाचा झंझावात आपण बघतोय आणि वरुडकडे विशेष लक्ष आता भाऊंनी दिल्यामुळं वेगवेगळ्या अ, कामांची उद्घाटनं किंवा कामं पूर्णत्वाकडे जाताना दिसत आहेत. आधी अ, सभामंडपाचं भव्य असं काम गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं पूर्ण झाले आणि हा आता पुन्हा एकदा डांबरीकरणाचं काम असेल किंवा आता अंगणवाडीचं काम असेल, त्याचबरोबर खंडोबा मंदिराचं सभामंडपाचं काम असेल, रथमार्ग असेल, मानेवस्तीचा रस्ता असेल, अशी भरघोस कामं आदरणीय जयाभाऊंनी या वरुड गावाला दिली आहेत. त्यामुळं वरुड गाव तुम्हाला मागचा अ, अनुभव आहेच आणि इथून पुढं पण वरुडगाव एकोप्यानं आपल्यासोबत राहण्याचा शंभर टक्के प्रयत्न नाही, शंभर टक्के खात्रीशीर वरुडगाव आपल्या पाठीशीच आहे. फक्त कामाचा जो झंझावात चालू आहे, असे अ, उद्घाटनाचे कार्यक्रम दर महिन्याला आमच्याकडे व्हावेत अशीच आमची वरुड ग्रामस्थांच्या वतीनं अपेक्षा आहे. आणि सोमनाथजी, आपण हे अ, आमच्यावरती चांगलं लक्ष देऊन या सगळ्या कामांचा अ, चांगल्या गुणवत्तेचं काम पण या ठिकाणी पार पडेल असं पण मी या निमित्तानं आमचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना पण विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
शिवाजी पवार.
धन्यवाद.
गावामध्ये वरुड हे एक अ, पूजनीय, वंदनीय आणि एक अ, एक आध्यात्मिक भूमी आहे. या भूमीला बऱ्याच लोकांचे पाय लागलेले आहेत. आज पदस्पर्शानं ही पावित अशी भूमी झालेली आहे. या गावामध्ये माण खटावचे आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या प्रयत्नातून विविध विकास कामं होत आहेत. मला माहीत आहे वरुड गावचा बॅकलॉग हा फार मोठा आहे, परंतु भाऊनी हे चॅलेंज स्वीकारलेलं आहे. गाव एक करा, भाऊची शंभर टक्के गावच्या विकासाची जबाबदारी जयकुमार गोरे भाऊ घेतील आणि भाऊंच्या शब्दा शब् जे बोलतात ते करून दाखवतात. म्हणून माण खटावमध्ये तीन वेळा आमदार झाले आणि आता चौथ्यांदा बी होतील यात काही शंका नाही. विरोधकाकडे कुठलीही धमक नाही काम करायची, काम आणायची आणि फक्त नुसते चुकीच्या पद्धतीचे आरोप करायचं, काम करायचं नाही, लोकांच्यात जायचं नाही, लोकांच्या समस्येचं निराकरण करायचं नाही. आज भाऊंच्यामुळं ह्या वरुडसारख्या गावाला आज वीस गावचा प्रश्न पा औंध उपसा सिंचन योजनेतनं मार्गी लागलेला आहे. तुम्हाला माहीत नव्हतं, वीस वर्ष ह्या औंध उपसा योजनेवरनं राजकारण या भागात होत होतं. ते राजकारण बी आज या ठिकाणी जयकुमार गोरे भाऊंच्यामुळं मोडीत निघालेलं आहे. जस बोले तसा चाले त्याची वंदावे पावले या उक्तीप्रमाणे या वरुड गावाने बी जास्तीत जास्त भाऊंच्या पाठीमागे पाठबळ द्यावं अशी मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो. आणि तसं बघायला गेलं तर वरुडमध्ये साळुंकी वस्ती सभामंडप मार्गी लागला, ह्या रस्ते वरुड साळुंकी वस्तीचं काम मार्गी लागलं, वरुड वाघ वस्तीचं काम मंजूर आहे, या टेंडर त्याची प्रक्रिया पार पडलेली आहे. तसेच आपले इथे या ठिकाणी कुठं ते छोटासा पूल झाला सहा आठ लाखाचा. तसेच या गावातली बरीच कामं आहेत. माने वस्तीचा रस्ता आहे, पालखी मार्ग रथमार्गाचं रस्ता आहे. तसेच आपण सगळी कामं पूर्ण करू. येणाऱ्या वर्षात एक काम या गावात राहणार नाही. परंतु ह्या गावानं जी मागच्या काळात काय चुकी केलेली आहे, काम कोण करणारा न काम न करणारा ह्या ओळखा शिका. ज्या भाऊंनी पाण्याचा प्रश्न मार्गी लावला, रस्त्याचा प्रश्न मार्गी लावला, सभामंडपाचे प्रश्न मार्गी लावली, एवढा काम करणारा नेता या भूमीत जन्मला नाही. या नेत्याचं नेतृत्व आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. ती एकट्या कोणाची नाही सावताबा, तुमची एकट्याची नाही, चैतन्याची नाही, लालासाहेबाची नाही, दादासाहेबाची नाही, इथल्या लोकांची नाही, तर सर्व ह्या मतदारसंघातल्या सामान्यातल्या सामान्य माणसाची जबाबदारी आहे. ही लढाई आता विकासाची विरुद्ध चुकीच्या लोकांची लढाई आहे. या लढाई जयाभाऊ भरघोस मतांनी निवडून येतील आणि वरुडमध्ये जास्तीत जास्त मला वाटतं ऐंशी नव्वद टक्के मत व्हायला काही अडचण नाही. अशा पद्धतीचं लोकांच्या डोळ्या चेहऱ्यावर तेज दिसतंय. अशा पद्धतीनं आम्हाला काम करायची संधी दिली भाऊंच्या रूपानं, ह्या सगळ्या मी जयकुमार गोरे भाऊंच्यातर्फे आभार मानतो.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.